नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या nagpur Jabalpur मार्गावरील नेरी शिवारात नवीन कामठीच्या गुन्हे शाखा विभागानं दहा चाकी ट्रक थांबवून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या सोळा गोवंश जनावरांना मुक्तता केली आणि जवळच्या गोशाळेत पाठवण्यात आलं. ही कारवाई बुधवारच्या मध्यरात्री यशस्वीरित्या पार पडली. नवी कामठी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखा पोलीस पथकाला गुप्त माहिती मिळाली की एका दहा चाकी ट्रकमध्ये अवैधरित्या गोवंश जनावरांची वाहतूक करण्यात येत आहे. या माहितीवरून पोलिसांनी nagpur Jabalpur मार्गावरील नेरी शिवारात सापळा रचला आणि एका संशयित वाहनाला थांबवून त्याची झडती घेण्यात आली. तेव्हा या वाहनात तब्बल सोळा गोवंश जनावरं अतिशय निर्दयतेनं कोंबून असलेली आढळली. पोलिसांनी पंचनामा करत गोवंश जनावरांची गोशाळेत रवानगी केली. तर या घटनेचा नवी कामठी पोलीस तपास करतायत.
दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसच्या सायंकाळी आमच्या चेतक वाहनावरील चालक पोलीस अंमलदार अमोल डांगरे व सोबत पोलीस अंमलदार नितेश नवगडे हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराद्वारे बा माहिती मिळाली की एक टाटा आयसर कंप सहा चाकी गाडीमध्ये काही जनावरांना वाहतूक करून नेत आहे. याबद्दल त्यांनी पेट्रोलिंगच्या दरम्यान त्या गाडीला अडवून त्याची चेक केले असता त्यामध्ये सोळा जनावरे, बैल जातीचे सोळा जनावरे मिळून आले आणि त्यांची वाहन वाहतूक बांधून त्यांना क्रूरपणे त्यांना घेऊन जात होते अशी त्यांना चेक केलं असता त्यांना माहिती मिळाली. त्या संबंधित माहिती त्यांनी दिवसपाळी अधिकारी पोपनी पोलीस उपनिरीक्षक कल्पना कटारे मॅडमना माहिती दिली आणि सोबत पोलीस हवालदार फरकबान मेजर हे सोबत जाऊन तिथं त्यांनी चेक केले असता त्यांना घटनास्थळी माहितीप्रमाणे सोळा जनावरे बैल जातीचे हे अमानुषपणे व क्रूरपणे त्यांच्या पायांना बांधून व कोंबून डांबून त्यांना वाहतूक करून घेऊन जात असताना मिळून आल्याने संबंधित तिथं जो चालक होता त्यामध्ये एकूण सोळा जनावरांची किंमत दोन लाख चाळीस हजार व गाडी आठ लाख असं एकूण दहा लाख चाळीस हजाराचा माल आहे, तो माल जप्त करण्यात आला.